करतो आणि त्याचबरोबर काँग्रेस म्हणून या जिल्ह्यातून आलेल्या सर्वच काँग्रेस कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. ही खरं तर बैठक बोलवली, हा मेळावा बोलवला तो लोकसभेच्या पार्श्वभूमीवर बोलवली, पण ज्या ज्या काही 3 महिन्यापूर्वी ज्या काही घडामोडी झाल्या त्या सर्व घडामोडी आपण सर्वांनी जवळून पाहिलेलं आहे. आज ही सांगली जिल्ह्याची लोकसभेची जागा ही प्रामुख्यानं काँग्रेसला मिळावी म्हणून जिल्ह्याचे नेते, राज्याचे नेते डॉक्टर विश्वजीत कदम साहेबांनी प्रामाणिक प्रयत्न केले, हे आपण सगळ्यांनी जवळून बघितलेलं आहे. आणि ही काँग्रेस एकसंघ राहिली पाहिजे, जिल्ह्यातली काँग्रेस ही विभागली नाही पाहिजे म्हणून ज्यांनी एक संघ सगळ्या नेतृत्वांना या ठिकाणी एकत्र केलं आणि लोकसभेची ही काँग्रेसची जागा मिळावी म्हणून या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केले. आज ज्या पद्धतीनं कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा, त्याचबरोबर कैलासवासी पतंगराव कदम साहेब आणि त्याचबरोबर मोहन शेठ कदम साहेबांनी ज्या पद्धतीनं या जिल्ह्याची काँग्रेस वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, या जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केला, त्याच पद्धतीनं आज विश्वजीत कदम साहेब प्रयत्न करतात. आपल्याला 3 महिन्याच्या या घडामोडीत सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मी जास्त काही बोलणार नाही, कारण बरेचसे पदाधिकारी जे राज्यातून आलेले आहेत ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. पण या निमित्तानं ही काँग्रेसचा, जिल्ह्यातली काँग्रेस ही एकसंघ आहे, याचा कुठेही विभाजन होणार नाही, हे या निमित्तानं मी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्याला हमी देतो. आणि त्याचबरोबर या राज्यातील सर्व नेते जे काही मार्गदर्शन करतील त्या पद्धतीनं जिल्ह्यातली काँग्रेस या निमित्तानं वाटचाल करेल, एवढंच या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.